जतमध्ये नवी राजकीय समीकरणे, सुरेश शिंदे राष्ट्रवादीतच ठाम, जयंतरावांची भेट रंगली. राष्ट्रवादीची पंचायत जिल्हा परिषद निवडणुकीत स्वबळाची भूमिका. जत तालुक्याच्या राजकारणात काही दिवसांपासून चर्चेचा विषय ठरलेली माजी बाजार समिती सभापती आणि ज्येष्ठ नेते सुरेश शिंदे यांची नाराजी अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांनी थेट संवादातून शमवली आहे. त्यामुळे सुरेश शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच राहण्याचा निर्णय घेतला असून त्यांच्या या भूमिकेनं तालुक्यात नव्या राजकीय समीकरणाची सुरुवात झाली आहे. जयंतरावांच्या मध्यस्थीनंतर शिंदे सरकार यांनी जाहीरपणे पक्षाशी बांधिलकी व्यक्त केल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नवचैतन्य संचारलं आहे. कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा आणि विश्वास निर्माण झालाय, तर संभाव्य बंडखोरीचा धोका टळल्यामुळे गोटात मोठा दिलासा मिळालाय. सुरेश शिंदे हे जत तालुक्यातील एक प्रभावी नेतृत्व म्हणून ओळखले जातात. त्यांचा बाजार समितीतील अनुभव आणि ग्रामीण भागातील सक्रियता ही त्यांची मोठी ताकद आहे. त्यांच्या नाराजीच्या चर्चा गाजत असतानाच विरोधक त्यांना गळाला लावण्याच्या प्रयत्नात होते. मात्र जयंत पाटील यांच्या तत्परतेनं हे पाऊल अयशस्वी ठरले. आगामी जत नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावरच लढणार आहे, असा निर्णय जाहीर करण्यात आलाय. दुसरीकडे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी कोणतीही युती नको अशी भूमिका पक्षानं घेतली आहे. त्यामुळे स्थानिक राजकारणात स्पर्धा अधिकच चुरशीची होणार आहे. तर विश्लेषकांच्या मते शिंदे यांचा पक्षात राहण्याचा निर्णय विरोधकांसाठी धक्का असून राष्ट्रवादीची सशक्तता अजून टिकून राहणार आहे. स्थानिक असंतोषही कमी होण्याची शक्यता असल्यामुळे हा निर्णय पक्षासाठी यशस्वी ठरण्याची चिन्ह आहेत. जत तालुक्यात राजकीय रणधुमाळी सुरू झाली आहे. शिंदे सरकार यांची निष्ठा, स्वबळाचा निर्धार आणि युतीला नकार या घटनांनी आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये मोठी चुरस निर्माण होणार आहे. तालुक्यात सत्ता संघर्ष नव्या वळणावर जात असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.